अंगात आलेलं मला मला एकच म्हणून, तुम्ही एखाद्या माणसाला एकदा मूर्ख काढू शकता, एकदा, दुसऱ्या वेळेस त्या माणसाला मूर्खात काढू शकत नाही.
बरोबर आहे.
पण राजकारणामध्ये धर्म जर घुसडला तुम्ही तर त्याला अनंत वेळा मूर्खात काढलं जाऊ शकतं, अनंत वेळा.
हं.
आणि ज्यावेळी वातावरण तापलेलं असतं, निवडणुकीचा काळ असतो आणि त्यावेळी तुम्हाला बेमालूमपणे धर्म आणि जात याची नशा दिली जाते.
हं.
आणि मग होतं काय त्यावेळी, त्यावेळी तुमचे सगळे प्रश्न जे सुटायचे ते सगळे बंद राहतात, म्हणजे मागे पडतात.
हं.
म्हणजे शिक्षणाची वाट लावली, शिक्षणामध्ये तुम्ही पूर्ण खाल्लं तरी चालतं, अहो लांब कशाला सर, तुम्ही लाडकी बहीण म्हणजे सरळ सरळ लाच देऊन मतदान घेतलं की नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
पण या लाडक्या बहिणीचा परिणाम म्हणून दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल, त्या त्या मुलांच्या शैक्षणिक जे काही साहित्य असेल, शैक्षणिक सुविधा त्यांना ज्या दिल्या जात होत्या, तो निधी त्यांचा कमी करून इकडं वापरला, जरी त्यांच्या महिलांना देण्याच्या नावाखाली घेतला असला तरी सुद्धा.
हं. हं. खरं आहे.
म्हणजे पूर्वी काय असायचं की राजकारण्यांनी पाच वर्ष कमावलेली माया खर्च करून त्याला पुढचं इलेक्शन लढायचं, त्यातून त्याला म्हणजे पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, हे त्याचं सूत्र असायचं.
हं. हं.
पण आता तो राजकारणी एवढा हुशार झालाय, तो सरकारी तिजोरी वापरून मतदान खरेदी करतो.
हं.
म्हणजे आता त्याला स्वतःच्या खिशातला कमावलेला पैशाला हात घालायची गरज नाही राहिली.
बरोबर आहे.
तुम्हाला आणि फुकटमध्ये मिळालेल्या गोष्टी, हजार रुपये मिळतात, दोन हजार रुपये मिळतात, त्यानं तुमच्या जीवनामध्ये काहीच बदल होत नाही.
हं.
हजार दिले जातात तुम्हाला, पण सरकारी दवाखान्यामधल्या आरोग्याच्या सुविधा मिळणाऱ्या आहेत त्या काढून घेतल्या जातात. हजार रुपये मिळतात तुम्हाला, पण शिक्षणातल्या ज्या गोष्टी मिळायच्या तुम्हाला त्या काढून घेतल्या जातात.
हं.
तुम्हाला हजार रुपये दोन हजार रुपये लाच मिळेल हो, खायला मिळेल, प्यायला मिळेल, पण तुमचा रस्ता चिखलाचा, खड्ड्याचा का आहे म्हणून तुम्ही विचारायला नाही जाऊ शकत.
हं.
म्हणजे तुमचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, तुमचे उद्योग असतील, तुम्हाला बेरोजगारी असेल, तुमची वाढती महागाई असेल, तुमच्या शेती, आता म्हणले महाराष्ट्रामध्ये गेल्या वेळेस म्हणले सात लोक रोज शेतकरी आत्महत्या करतात.
हं.
आता महाराष्ट्रामध्ये आकडा काय आहे सर? नऊ लोक रोज महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतात शेतकरी.
पण आम्ही आत्महत्या आता एका जातीची आत्महत्या म्हणायला लागलो आम्ही.
हं.
एका मुलीवर जर अत्याचार झाला तर आम्ही त्या मुलीवरचा अत्याचार म्हणत नाही, तो जातीवरचा अत्याचार समजतो आम्ही. असा समाज विकसित होण्याची स्वप्न पाहूच नाही, पाहू शकत नाही. त्याची ती समाजाची विकसित होण्याची पात्रता नसते सर.
हं, हं.
तो कोणत्या जातीची आहे महिला यापेक्षा तिच्यावर अन्याय झालाय तो दूर होणं महत्वाचं आहे.
हं.
म्हणजे मराठ्याची महिला असेल तर फक्त मराठ्यांनी पुढाकार घ्यावा, मुस्लिमांची महिला असेल तर मुस्लिमांनी न्याय मागायला जावा. म्हणजे कुठंतरी किळसवाणे प्रकार, म्हणजे प्रत्येकाचं आपापलं डबकं आणि त्या डबक्यामध्ये गढूळ पाण्यामध्ये सोडलेली ही वंगळवाणे प्राणी प्राणी एवढ्यासाठीच की त्यात बुद्धीचा काही वापर करायचा नाही, तर्काचा वापर काही काही नाही काही नाही.
हं.
म्हणजे जेवढ्या तुमच्या मूळ प्रश्नांना बगल द्यायची तर तुम्हाला ना ही लोक, आणि प्रत्येक जातीला एक मुकादम केला ना त्यांनी, प्रत्येक जातीचा एक मुकादम केला.
बरोबर आहे.
अहो अक्षरशः Devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यापासून प्रत्येक जातीला महामंडळ मिळालंय. तुम्ही हे विसरून कसं चालता?
हं. म्हणजे जातीची वतनं तयार झालीत आता.
अहो वतनदार म्हणजे काय करायचं त्यांनी त्यांनी काय करायचं जातीवाल्यांनी?
हं. जात सांभाळा.
माझं एकच म्हणणं आहे की Manoj jarange patil बोलले
हं.
ते चांगलं असेल वाईट असेल, त्यांच्या तोंडून एखादाही शब्द बाजूचा गेला की तो मराठ्यांचा शब्द समजला जायला लागला आणि पूर्ण समाज त्याच मताचा आहे असं गृहीत धरलं जायला लागलं.
हं. बरोबर आहे.
धनंजय मुंडे चूक आहे का बरोबर आहे हे न पाहता
हं.
तुम्ही ते ते जातीचं ऐकवान. अरे त्या जात म्हणून तुम्ही एका व्यक्तीवर त्या जातीत्व लादलं ना, तिथं तुमचा समाज पूर्णपणे म्हणजे लोकशाही संपली, घटना संपली, तुम्ही कंप्लीट मागे जाता, तुम्हाला तो अधिकार काहीच उरत नाहीये.
हं. हं.
जरांगे पाटील चूक,
हं.
chagan bhujbal चूक, धनंजय मुंडे चूक, पंकजा मुंडे चूक, laxman hake बरोबर, वाघमारे बरोबर, हे न पाहता एका संस्थेचं काम म्हणजे जातीचे मुकादम प्रत्येक जातीला प्रोत्साहन देऊन, आता एक साधं उदाहरण बघायचं तर बघा तुम्ही, मनोज जरांगे पाटलांमुळे हैदराबाद गॅजेट लागू झालं पाटील, बरोबर आहे.
हं. हं.
हैदराबाद गॅजेटनुसार आत्ता आत्तापर्यंत महिना दोन महिने झालं असेल, तेवीस नोंदी काहीतरी म्हणजे तेवीस काहीतरी सर्टिफिकेट म्हणजे ॲप्लिकेशन आले.
हं.
अहो सर चेंगराचेंगरी झाली असती, चेंगराचेंगरी.
बरोबर आहे.
हैदराबाद गॅजेटनुसार जर मराठवाड्यामध्ये सरसकट मराठ्यांना मिळणार असतं तर प्रत्येक ऑफिसच्या दारामध्ये पोलीस व्यवस्था बंदोबस्त लावावा लागला असता. पण मराठ्यांना माहिती होतं सर काही भेटलेलं नाही म्हणून त्यांनी गर्दी नाही केली.
हं. हं. बरोबर आहे.
पण laxman hake आणि chagan bhujbal दोघं जण म्हणत होते की त्यांचं खूप मोठं वाटोळं झालंय.
हं.
म्हणजे ज्याला भेटलंय तो म्हणतो भेटलं नाही, ज्याचं वाटोळं झालं नाही तो म्हणतो आमचं सगळंच वाटोळं झालंय.
हं.
मग भलं कोणाचं झालंय, दिलंय कोणाला?
<chuckles> हं.
छगन भुजबळांना laxman hake हा कधीही ओबीसीचा नेता म्हणून नाही पाहिजे हो.
हं.
कारण laxman हाकेची जी मध्ये व्हिडिओ आला होता सर एक, की ते म्हणले ओबीसी समाजाचं नेतृत्व माळी समाजाकडून धनगर समाजाकडे सरकायला लागलंय, यामुळे या माळ्याच्या पोटात दुखायला लागलंय.
हं. हं. हो.
आणि या छगन भुजबळांची दोन्ही पोरं येडी आहेत आणि कार्यकर्त्याला त्यांनी हुशार होऊ दिलं नाही, वर येऊ दिलं नाही.
हं. हं.
आता कोण म्हणलं हे यायचं, कोणी म्हणलं ते काहीतरी परी प्रकार आहे तो मोठा, असं काहीच नव्हतं सर.
हं, हं. हं. रिअल होतं.
रिअल म्हणजे ऑफ the camera, म्हणजे जे माणूस बोलतो ना त्या गोष्टी पडद्याच्या मागल्या गोष्टी वेगळ्या असतात सर. पडद्यापुढं ज्यावेळेस नट म्हणून जायचं त्यावेळेस ती भूमिका वेगळी.
हं.
बीड जिल्ह्यामध्ये गावोगाव जर ओबीसीच्या कॉर्नर बैठका झाल्या, ते झालं, एल्गार झाले होते ना, कॉर्नर झाले होते ना.
चालतंय.
मग छगन भुजबळांना अशी काय गरज पडली होती की पुन्हा आणखीन बीडमध्येच?
खरं आहे.
सर सरळ सरळ आहे की दीपक बोराडे नावाच्या तरुणानं जालन्यामध्ये जो मोर्चा काढला किंवा त्यानं जे धनगर समाजाचं जे बांधणी केली ती कुठेतरी या gopichand padalkarच्या आणि ह्या laxman हाकेच्या बुडाला आग लावणारी होती.
ती रास्त होती. खरं आहे.
<laughs> कारण एक तरुण म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं मराठा गेला, यामुळं भल्या भल्यांच्या बुडाला आगी लागल्या.
<chuckles> हं.
कारण प्रस्थापितांना सोडून, म्हणजे कुणाच्या तरी दारातला जो असतो त्याला सोडून इतरांकडे गेले की जरा थोडंसं मग सरकारही घाबरलंय की त्याला कळालं की अरे यार हे दीपक बोराडे इकडे झाला आणि मनोज जरांगेंनी हैदराबाद गॅजेट दिलं, नका का काही मिळाला त्यातून, पण मग बंजारा जागा झाला.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे. हं.
बंजाराचं नेतृत्व म्हटलं की आम्हाला धनंजय मुंडेंनी आम्हाला शिकवू नये, आमचं आरक्षण त्यांनी खाल्लं आणि त्यांच्या विरोधात घोषणा दिल्या.
ते हुशार झाले. हो. हं.
बघा काय झालं, म्हणजे जाग्यावर ते म्हटले आम्ही पण तुमच्यातले आहोत असं म्हणायला गेले आणि तिथंच बंजारा समाजाचे तरुण उभे राहिले, म्हणाले चूक बोलताय तुम्ही, आमच्यातले सांस्कृतिक दृष्ट्या भाषेच्या दृष्टिकोनातून कोणत्याच दृष्टिकोनातून तुम्ही आमचे नाही आहे.
हं. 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 नाही.
म्हणजे बंजारा सरकारच्या विरोधात जातोय, मराठा सरकारच्या विरोधात उभा राहिला, दीपक बोराडे बी सरकारच्या विरोधात उभा राहिला, मग सरकारचा ओबीसी कुठे?
बरोबर आहे.
म्हणून बीड एक प्रयोगशाळा केली आणि बीडमध्ये देवेंद्र फडणवीसांचा एक ज्येष्ठ अनुभवी मंत्री chagan bhujbal बीडमध्ये येतो आणि इथल्या सगळ्या ओबीसींसाठीचं नेतृत्व करतो. म्हणजे हे सरकारी मोर्चा, म्हणजे हे सरकारी ओबीसी आणि हे जातीचे ओबीसी.
हं. जातीची ओबीसी.
म्हणजे म्हणजे हा फरक आहे.
खरं आहे. रिअल, रिअल.
आणि सरकारला बच्चू कडू, ते शेट्टी, ते तुपकर, ते कोण नवले,
हं. हं.
या शेतकऱ्यांनाही नकोय आणि सरकारलाही नकोय.
बरोबर आहे.
चांगली लोक जी तुमचं अर्थकारण सुधारायचं म्हणतात ती लोक तुम्हाला नाही पचत हो.
बरोबर आहे.
जी लोक म्हणतात की तुमच्या दोन घास तुम्हाला चांगले मिळावं ती लोक तुम्हाला नाही चालत हो.
हं. हं.
जी लोक तुमच्या शिक्षणाबद्दल, जे शेतीबद्दल, जे तुमच्या महागाईबद्दल, तुमच्या सगळ्या म्हणजे विकासाच्या संदर्भामध्ये गोष्टी बोलतात त्याच्या मागे समाज उभा राहत नाही.
हं. हं.
पण समाज कुठं उभा राहतो माहिती आहे का?
हं.
चारित्र्यहीन असला तरी चालतो पण माझ्या जातीचा असला पाहिजे.
खरं आहे.
का बाबा वारकऱ्यामध्ये कुठं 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 नेऊन सोडलं हे वारकरी संप्रदाय महाराष्ट्रातला, सामाजिक वातावरण महाराष्ट्रातलं, धार्मिक वातावरण महाराष्ट्रातलं. अहो या राजकीय नेत्यांचा जो तिरस्कार, फक्त मनोज जरांगेंना जे काही समर्थन महाराष्ट्रामध्ये मिळालं ना ते फक्त आणि फक्त शोषित पीडित शेतकऱ्यांचं
हं.
आणि या सरकारच्या ज्या धोरणाचं आहे का त्याचं होतं.
खरं आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न पहिल्यापासून जर मिटले असते ना तर बच्चू कडूला आंदोलन करावं लागलं नसतं आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभं राहायला लोक आले नसते. का आले? शेती लुबाडला, धंद्यात गेला, शिक्षणात गेला, कुठं कुठं राहिलं त्याचं, काहीच ठेवलं नाही त्याला.
हं. बरोबर.
आणि हे कुणी केलं बरं? आता एक बघा ना तुम्ही, आता स्थानिक स्वराज्य संस्था लागले की झालं सुरू यांचं जातीचे, म्हणजे प्रत्येकाच्या अंगात यायला लागतो मुकदमाच्या.
हं. बरोबर.
मराठ्यांचं मी बघूनच घेतो, काय बघणार बाबा मराठ्याचं? एक लगेच इकडून उठलं की वंजाऱ्याचे जरा थोडेसे लगेच उड्या मारतात, अरे वंजाऱ्याचं लगेच तिकडून म्हणतात त्याच्या आईला या माळ्यांनी तर असंच केलं, तिकडून लगेच धनगराचं.
<chuckles> हं.
अरे महाराष्ट्र म्हणून जोपर्यंत, मला तर कधी कधी Raj Thackeray आवडतो सर, म्हणजे मी Raj Thackeray चा भक्त नाही बरं का, अंधभक्त वगैरे काही नाही, पण राजकारणाचा चिखल केला, खरं बोलणारा नेता महाराष्ट्राला, खरं बोलणारा अभ्यासू नेतृत्व महाराष्ट्राला कधीच भावलं नाही.
हं, हं. हं.
फक्त ते नालायक असलं, नीच असलं, रोज तमाशा थिएटरमध्ये जाणार असलं, रोज बेवडा मारणार असलं तरी चालतं.
बरोबर आहे.
म्हणजे ते नैतिकदृष्ट्या कोणत्याच पातळीत नसलं तरी चालतं, ते फक्त माझ्या जातीचं असं. जोपर्यंत या गोष्टी तुम्ही सोडणार नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये कुणीही शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्रावर थोबाड घेऊन कुणी सांगायचं नाही आम्हाला.
हं.
शाहू फुले आंबेडकरांचा मा भाषणामध्ये बोला, जे जे भाषणं नाव घेतात ना सर, यांच्या खरंच या यांच्या जिभेला ना उदबत्तीचे थोडे थोडे चटके द्यायला पाहिजे, तोत्रे बोलले पाहिजे.
बरोबर आहे.
कारण शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो आणि हळूच म्हणतो, अरे ते खाली आलेलं ते कोण रे, आपलाच आहे का?
हं. हं. हां.
हा, तू म्हणजे शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचा विचार करतो, एकीकडं त्यांना डोक्यावर घेऊन नाचतो आणि तो या अंतकरणामध्ये वेगळाच खेळ चालतो.
बरोबर आहे.
म्हणजे सत्तेच्या बाजारामध्ये जाती विकल्या, धर्म विकला, देव विकले, आता माणसं विकतात. आता तुम्हाला सांगतो, सरकारची तिजोरी वापरून या लोकांची मतं घेतली जातात. त्यामुळं सरकारला कोणत्याच विकास कामावर खर्च करायची गरज नाही, त्यानं कोणत्याच गोष्टीकडे घर लक्ष द्यायची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये आज पाच जातीचे नेते आहेत, पुढच्या वर्षी दहा जातीचे नेते तयार करील सरकार आणि महाराष्ट्राची सत्ता त्यांना सहज ते दहा जातीची मुकादमं मिळवून देतील. आणि मग कसं असतं हे मुकादम, जातीचे मुकादम म्हणजे मेंढपाळ.
बरोबर आहे.
एक मेंढी उचलायची सर, तुम्ही कधी मेंढ्या सांभाळल्या?
हं.
मी मेंढ्या सांभाळल्यात बरं का सर.
हं, हं, हं.
एक मेंढी उचलायची, मी आम्ही नदीवर गेलो की मेंढ्या जर धुवायच्या असल्या ना सर, की कडीला न्यायचं आणि एक मेंढी उचलायची सर आणि अशी पाण्यात टाकून द्यायची.
हं. हं. एक उचलायची.
असं ते धना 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 धना, अरे दुसऱ्या मेंढीला हात लावायची गरज नाही.
बाकी सगळ्या उड्या मारत. <chuckles>
तसं आमच्या जातीच्या मुकादमांनी फक्त आवाज दिला की आमच्या मेंढ्या सरळ सरळ अशा खाली मान घालून चालतात पुढं.
बरोबर आहे.
आणि आम्ही काय म्हणतो पुन्हा माहिती का, भारत माता की तुझ्या गर्जा महाराष्ट्र माझा.
<chuckles> हं. <chuckles> हं.
अरे काय बाबा, अरे जातीचे आपापले महापुरुष तयार करा छान पद्धतीने, आपापल्या जातीचं भलं बघा.
बरोबर.
आता कशाला त्या महाराष्ट्राच्या, कशाला शाहू महाराजाच्या, कशाला छत्र शिवाजी महाराज. हे बघा, जातीच्या मुकादमांनी शाहू छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नये.
हां.
जो जातीच्या नावानं बोंबलतो त्यांनी महात्मा फुलेंचं नाव घेऊ नये.
खरं आहे.
ज्यांनी जातीचं नाव घेतो त्यानं अहिल्याबाई होळकरांचं नाव घेऊ नये. त्यांनी कोणत्याही प्राचीन महापुरुषांचं नाव घेऊ नये. त्यांनी हवं तर शरद पवारांचं नाव घ्यावं, त्यांनी हवं फडणवीसांचं नाव घ्यावं, त्यांनी मोहन भागवताचं नाव घ्यावं, त्यानं मोदींचं नाव घ्यावं, त्यांनी शहांचं नाव घ्यावं.
हं. बरोबर.
भीक मागायचं, जोगवा मागायचं आमच्या महापुरुषांच्या नावानं मागू नका. तुम्हाला तुमचे काय करायचं इकडं काशा करायच्या तेवढ्या करून टाका.
बरोबर आहे.
पण आता राजा हो, ह्या जातीच्या मुखादमक्या बंद करा काही तर खरं आहे, नाही तर आपलं काहीच खरं नाही.
खरं आहे. <chuckles> नाही, अगदी रास्त आहे.
काय वाटतं तुम्हाला? खरंच
बरोबर आहे. मनातलं बोलले.
मला वाटतं जरा जास्तच बोललोय.
नाही, नाही. बरोबर बोलले. अगदी रास्त बोलले.